नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. फॉर्म सुरू होऊन आता 22 दिवस झालेले आहेत, आज 23 तारीख आहे, परंतु अजून बी मुलं विचारतात फॉर्म कुठे भरू. मिनिमम 15-17 तारखेपर्यंत फॉर्म पडलेच नाहीत. 18 तारखेपासून फॉर्म पडायला चालू झाले. तर आता सगळ्या मुलांचा जास्त कल मुंबई आणि पुणे शहर, मुंबई CP Mumbai आणि पुणे शहर या दोनच जिल्ह्यांवरती आहे. तर या दोन जिल्ह्यापैकी फॉर्म जास्त कुठे आलेत? आता तुम्ही यूट्यूबला पाहता, जेवढे आले तेवढे आले. फक्त मी तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. आज काय लय उगा फफरपसा रोजची रोज बॅग आलं तसं काय बसणार नाही. तुम्हाला काल आमच्या अकॅडमीतील एका विद्यार्थ्याने मुंबईला फॉर्म भरला, त्यावेळेस 50,000 काय तर टोकन आलं होतं आणि 43 का 42 हजाराच्या आसपास आवेदन अर्ज आला होता त्याचा असा. तर 50,000 आत्तापर्यंत फॉर्म मुंबई CP मुंबईला आलेले आहेत. आणि आज सकाळी 9 वाजता एक फॉर्म भरला होता पुणे शहरला, तर त्या ठिकाणी फक्त 16,000 फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत आणि पेमेंट वगैरे केलेल्या मुलांचं काहीतरी 13,000 आवेदन अर्ज आहेत. तर मित्रांनो, अजून देखील फॉर्म पाहिजे ना असं आलेलं नाहीत. लक्ष देतं तुमच्या, कारण बरेच म्हणतात की जे ती म्हणते पुणे शहरला मुंबईपेक्षा जास्त कल आहे. मी स्वतः तेच गृहीत धरलं होतं की मुंबईला जाणारा जो मुलगा आहे, 1700 जागा पुणे शहरला आहेत, 2300-2400 जागा मुंबईला आहेत, तर बऱ्यापैकी क्राऊड पुणे सिटीत थांबेन असं वाटत होतं. परंतु नाही मित्रांनो, अजून आज 23 म्हणजे 7-8 दिवस आहेत, त्यामुळं काही चेंज होऊ शकतात. तुम्ही तो वॉच करा की बाबा कुठं फॉर्म टाकायचा. आपलं अभ्यास ग्राउंडवर तर सगळं डिपेंड आहे, परंतु त्यातली त्यात बी फॉर्म सगळेच मुंबईला पळायला लागले, आपण काय करायचं? तर आपण पुणे शहरला यायचं का? आपण मुंबईला शहरला गेल्यानंतर बाकीचे पुणे शहरला क्राऊड पोहतोय हे पण बघितलं पाहिजे. त्याचबरोबर लोहमार्ग पण आहे, मीरा भाईंदर पण आहे, ठाणे शहर आहे, ठाणे ग्रामीण आहे. यापैकी तुम्हाला कुठेही फॉर्म कललेला दिसतो, कारण बाकीच्या त्या जिल्ह्यांना देखील फॉर्म चांगल्या प्रकारचे आलेत, परंतु फोकस न असणारा जिल्हा म्हणजे CP Mumbai आणि पुणे सिटी. पण तसं पुणे शहरला अजून फॉर्म पडले नाहीत, त्यामुळं थोडा विचार करा बाबा, ज्याचं ग्राउंड चांगलं आहे, ज्याचं ग्राउंड 45+ जातं आहे, गणित बुद्धिमत्ता परफेक्ट आहे, त्या मुलानं पुणे शहरला, माझा तर म्हणणं आहे पुणे शहरला फॉर्म भरा, कारण त्या ठिकाणी 25चा पॅटर्न दरवर्षी आलेलाच आहे, तुम्ही पाहिलाच असेल. आणि तुमच्या भागातली, तुमच्या आसपासची जी टॉपची पोरं आहे ती कुठं गेलेत, जी मिडियम मुलं आहेत ती कुठे गेले, तुमच्या नजरेला दिसून येतील, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरला तर चालेल. परंतु नुसतं मुंबईला जायचं, पुण्याला जायचं, मुंबईला जायचं, पुण्याला जायचं असा विचार करत बसू नका. या दोन पैकी एक कुठेतरी लवकरात लवकर डन करा किंवा अजून 2 दिवस थांबा, त्यानंतर मग 25, 26, 27 तारखेनंतर बाबा फॉर्म काय मुलं चेंज करतील.
किंवा मी इकडे भरपूर फॉर्म आलेत म्हणून चला तिकडं जात आपण जाऊया अशी म्हणणारी पण भरपूर आहेत. परंतु सध्यालाची कंडिशन आहे कालची आजची, तर मुंबईला जास्त फॉर्म आहेत चालू कंडिशनला, पुणे सिटीला आत्तापर्यंत थोडे कमीच आहेत. त्यामुळं तुम्ही अजून थोडं विचार करा, अजून विचार करूनच फॉर्म भरा. महत्त्वाचं काय आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय, फॉर्म तुम्ही एक जागेला जरी भरला, 4 जागेला भरला, 10 जागेला भरला, त्यात मॅटर फक्त एकच करतं आहे, किंवा 2000ला भरला किंवा 1700ला भरला किंवा 100-200 जागेसाठी भरला, त्यात सगळ्यात महत्त्वाचा एकच मुद्दा आहे, ते म्हणजे तुमचा अभ्यास आणि ग्राउंड. अभ्यास आणि ग्राउंड. ज्याचं गणित बुद्धिमत्ता चांगला आहे, व्याकरण चांगलं आहे, त्यांनी महाराष्ट्रात कुठेही फॉर्म भरा. GK असा आहे, GKचा आपल्याला अंत लावता येत नाही किंवा पोलीस भरतीचा पेपर कसा पडण्याचा अंदाज लावता येत नाही. मागच्या वर्षी मुंबईला तुम्ही पाहिलं असेल, मुंबईचा पेपर त्याच्या अगोदर खूप अवघड आला म्हणून सर्वांनी डीप अभ्यास केला, एवढा डीप केला की ती प्रश्न पडायची बघ आपण कधी शक्यता बी नव्हती, असला अभ्यास केला आणि पेपर एकदम वरचा आलेला आहे. त्यामुळे आपल्याला दोन प्रकारे अभ्यास करायचे आहेत. सोपं बी तेवढंच करणं गरजेचं आहे, अवघड बी तेवढंच करणं गरजेचं आहे. जर पेपरला जात असाल त्यावेळेस जे सोपं आहे ते चुकायचं नाही, एवढं डोक्यात ठेवा. आणि ग्राउंडचं मित्रांनो मार्क असे आहेत, ग्राउंडचे मार्क असे आहेत की अभ्यास किती तर केल्यानंतर 2 मार्क वाढतात, परंतु ग्राउंडचं थोडक्यात तुमची ग्राउंडला मार्क वाढणारे आहेत. त्यामुळे ग्राउंडकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. ज्याचा स्टॅमिना वाढत नाही त्याने आपलं ते जेडॉन प्रिवर्कआउट घेतलं तर काय प्रॉब्लेम नाही, ते तुम्ही घेऊ शकता. प्लस ग्राउंडसाठी तुम्हाला विकनेस येतोय किंवा गागाटल्यागत वाटतंय, प्रॅक्टिस करू वाटत नाही, झोपच लागते, तर आपलं ते हायड्रोवेचा रिझल्ट जबरदस्त आहे, गोळ्यासाठी रनिंगसाठी एक नंबर रिझल्ट त्याचा आलेला आहे, ते पण तुम्ही ऑर्डर करू शकता. आपल्या आयडीवर टाकलेतच मी आणि फीडबॅक पण चांगला आहे. त्यामुळं ग्राउंडचे मार्क जे ते हक्काचे आहेत, ते तुम्ही 50पैकी 50 पण करू शकता, पण पेपरला तुम्ही शुअरली मार्क घेऊ शकत नाही. 85वाला मुलगा पण 80ला 75ला येतो. त्यामुळं थोडं ग्राउंडकडे चांगलं लक्ष द्या आणि पॉझिटिव्ह ग्राउंडला घ्या, जेणेकरून लेखीला तुम्हाला अभ्यास जे 85 पडतात तिथंच तुम्ही क्वालिफाय दोन्हीला मिळून होऊ शकता. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करा. जय हिंद.